श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे 18वा, भाग दुसरा. श्री गणेशाय नमः. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू, कौप्य होता अगोचरू, राहिले श्री गुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी, अमरापूर म्हणी जे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, भार्या त्याची पती सेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण, कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी, तया शेंगा राधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचकवृत्ती उदरभरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी, घेवडेच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासी ती अति संतोषी, गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तये वेळी. तया विप्रग्रहात जो का होता वेल उन्नत, घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छेदी ते तात्काळ, टाकोनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हो दैवबळी कैसे देव केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, छेदिले आमुच्या ग्रासासी टाकुनी दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी, पुरुष तिचा कोपेवरी मने प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी, निमित्त करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजान.
विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण पिपीलिकादी स्थूल जीवन समस्ता आहार करीतसे. आयुरत्न प्रयचित्त ऐसे बोले वेदश्रुती पंचानना आहार हस्ती केवी करतसे परिप्रत्यही. 84 लक्ष जीवासी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी करोनी पोषितो हे सृष्टी आमुचे प्रारब्ध असे ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपुले आपण पुढील यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढले बोलती मूर्खपणे जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आले भिक्षेसी नेले आमुच्या दारिद्रासी तोची तारी अति आम्हा. एने परी स्त्रियेसी संबोधित परियेसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी टाको म्हणोनी द्विजवरी खनिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला घरात. मने नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणोनी वेलासी तोडिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाओनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगकंता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी सुखी असावे आपुल्या ग्रहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वरला दोन गेला घरी तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जान दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरु कृपा त्यासी कैचे धन्य बापा कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असेल नरू तेने भजावा श्री गुरु तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते इह पर साधे तया ते अखंड लक्ष्मी सदना ते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध मने नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एक चित्ते.
इथे श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हर येथ कथा निरोपिली. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार अयाचित. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.